कडेला आपल्याला अनेक जण भीक मागणारे दिसतात. त्यात अपंग, अधू अशी लहान मुलं आणि मोठेही भीक मागताना दिसतात. मात्र ते खरंच अपंग अधू असतात का, किंवा ही मोठी मंडळी लहान मुलांना पुढे करून आपल्याला मूर्ख बनवत असतात का? असाच एक व्हिडिओ सध्या social media वर चांगलाच व्हायरल झाला. बघूयात नेमकं काय वास्तव.
बिचाऱ्यांना दया यावी असे हे लहान मूल. मुलांच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत. रस्त्यावर भीक मागणारा अपंग तरुण. दोन्ही पाय गमावलेला बिचारा तरुण. रस्त्यानं जाता जाता आपल्याला अनेक बेघर, दुःखी, दीनदुबळे भेटतात. त्यांची दया येऊन आपण त्यांना काही पैसे भेट देतो. आपण द्यायलाही हवेत, कारण तो आपला संवेदनशील स्वभाव हा मानव जातीचा मूळ स्वभाव आहे. मग आपण त्यांना अन्न, फळे, कपडे किंवा पैसे भेट म्हणून देतो. तसाच हा व्हिडिओ. यात आपण पाहू शकतो की मोठ्या माणसाच्या कडेवर एक छोटंसं बाळ आहे. या बाळाच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे, त्यामुळे त्याच्या हातावर पांढरं शुभ्र बँडेज बांधलं गेलंय आणि हे बापलेक रस्त्यावर भीक मागतायत. मग त्या लहान मुलाच्या चेहऱ्याकडे पाहून आपल्याला दया आली की आपलेही हात आपसूक खिशाकडे जातात आणि आपण पैसे काढून त्यांना देतो. तसाच हा दुसरा व्हिडिओ पहा, या तरुण अपंग मुलाचा. या मुलाचे दोन्ही पाय निकामी झालेत, त्यामुळे तो रस्त्याच्या कडेला ठाण मांडून पोटाची खळगी भरण्यासाठी दोन पैसे झोळीत टाकण्याची येणाऱ्या जाणाऱ्यांना आर्जव करतोय. येता जाता आपण अशा व्यक्ती पाहतो आणि अरे रे म्हणत पुढे जातो किंवा आपल्याला पुण्य मिळेल या आशेनं काही पैसे त्यांच्या झोळीत टाकून पुढे जातो. मात्र सावधान, तुम्ही जर का सगळ्यांच्याच बाबतीत असं करत असाल तर ही तुमची शुद्ध फसवणूक असू शकते, कारण हे सगळेच गरजू आणि खरोखरचे दुबळे असतीलच असं नाही. आम्ही असं का म्हणतोय, आम्ही अशी शंका का घेतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हे सत्य पहा. आता यामागची खरी कहाणी पहा. इथे या ऐतखाऊ बापानं आपल्या मुलाला अपंग बनवलं. त्याने या चिमुकल्याच्या हाताला बँडेज बांधलं आणि त्याच्या नावानं भीक मागू लागला. मग काही लोकांना याबाबत संशय आल्यानं त्याने ते बँडेज उघडून दाखवण्याची विनंती त्या माणसाला केली.
चल चल ले ले, खोल खोल क्या रुक जा.
मात्र त्याने सुरुवातीला आडेबेडे घेत ते नाकारण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी जमावाचा राग पाहून तो निवळला आणि मग समोर आलं ते सत्य.
ये धंधा करके कहीं बैठे हो क्या? खोल खोल खोल.
उठा के काय के लिए देख रहा है यार उनके तरफ में? हर चौक में वैसा ही है तुम्हारा, हर चौक में है तुम्हारे लोग. उठा के काय के लिए देख रहा है? जितना बोला उतना ही करना.
करना नहीं होता. पैसे बच्चे का के लिए पैदा करते.
किधर जा रहा रे? ए, आना इधर, इधर आना, इधर आना.
इथं या तरुणानं सुद्धा तेच केलंय. त्यानं आपले दोन्ही पाय बांधून घेतले आहेत. मग या इसमाला संशय आल्यानं त्याने त्याला अपंग पाय दाखवण्याची विनंती केली. पहिल्यांदा त्याने त्याला नकार दिला. आग्रह केल्यावर, त्याला वारंवार विचारल्यानंतर आणि थोडी दमदाटी केल्यावर त्यानं मग आपले खरे अगदी तंदुरुस्त पाय दाखवले.
यासीन नाल थी नाल थी ना उठ उठ बाबा ध्यान कर यासीन.
तेव्हा पाहिलं, या मंडळींचे दाखवायचे दात आणि पाय वेगवेगळे असतात आणि भीक मागण्याचे हातपायही वेगळे असतात. तेव्हा दया, क्षमा, शांती सगळं असू द्या, मात्र ती सावधगिरी बाळगत डोळस असावी इतकंच.
चल ले, चल ले ले, खोल खोल क्या रुक जा. हाँ ले पर्ची ले, दे दो दे दो पर्ची दे दो.
नितीन माधवसह bureau report, T V nine Marathi.
ठीक है. ये धंधा करके कहीं बैठे हो क्या?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.